अहिल्यानगर जिल्हा 2 दिवसात दोन वेगवेगळ्या घटनांनी हादरला. रविवारी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत पैलवान शिवराज राक्षे याने पंचांची कॉलर पकडून त्यांना लाथ मारल्याने खळबळ उडाली. तर सोमवारी पहाटे जगप्रसिद्ध देवस्थान असलेल्या शिर्डीत दुहेरी मर्डर झाला. या दोन्ही प्रकरणांची राज्यभर नव्हे तर थेट देशभर चर्चा सुरू झाली. त्यातल्या त्यात साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची हत्येचे प्रकरण जास्त सेन्सिटिव्ह आहे. आता या प्रकारानंतर माजी खासदार सुजय विखे यांनी पुन्हा एकदा शिर्डीतील मोफत अन्नछत्राचे विषय ऐरणीवर आणल्याने चर्चा वाढल्या आहेत. शिर्डीत नेमकं काय झालं, सुजय विखेंचं म्हणणं काय, विषय किती गंभीर आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. जगप्रसिद्ध देवस्थान असलेले शिर्डी आज पहाटेच हादरले. एकाच दिवशी तीन वेगवेगळ्या ठिकाणी 3 जणांवर प्राणघातक हल्ले करण्यात आले. धक्कादायक म्हणजे मृतांमध्ये शिर्डीच्या साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. सुभाष घोडे आणि नितीन शेजूळ अशी मृत कर्मचाऱ्यांची नावे आहेत. साई संस्थानचे दोन कर्मचारी पहाटे कामाला जात असताना हा हल्ला करण्यात आला. त्यात या दोघांचा मृत्यू झाला, तर कृष्णा देहरकर नावाचा तरुणही अशाच चाकू हल्ल्यात गंभीर जखमी झाला. या तिघांवर अज्ञातांकडून चाकूने वार करण्यात आले. तीन वेगवेगळ्या ठिकाणी ही घटना घडली. मृत सुभाष साहेबराव घोडे या साई संस्थानच्या कर्मचाऱ्यावर करडोबा नगर चौकात हल्ला झाला, तर मृत नितीन कृष्णा शेजूळ या साई संस्थानच्या कर्मचाऱ्यावर साकुरी परिसरात हल्ला झाला. तिसऱ्या घटनेत गंभीर जखमी झालेल्या कृष्णा देहरकर याच्यावर श्रीकृष्णनगर परिसरात हल्ला झाला. साई संस्थानच्या दोन कर्मचाऱ्यांची एकाच वेळी वेगवेगळ्या ठिकाणी हत्या होणं हा योगायोग आहे की यामागे काही कारण आहे हे अद्याप अस्पष्ट आहे. मात्र या प्रकारानंतर एकच खळबळ उडाली. हा हल्ला ठरवून झाला की आरोपी मनोरुग्ण होता हे समोर आलेले नाही. शिर्डीत एकाच रात्री तिघांवर चाकूवार झाल्याने सर्वांनाच धक्का बसला. शिर्डीत कायदा आणि सुव्यवस्थेचे धिंदवडे उडाल्याची चर्चा वाढली. पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जाऊ लागले. आता हे सर्व होत असताना माजी खासदार सुजय विखे यांचे स्टेटमेंट पुन्हा एकदा चर्चेत आले. गेल्या महिन्यात विखेंच्या ज्या वक्तव्याने वाद वाढवला गेला होता तेच वक्तव्य आता पुन्हा एकदा चर्चेत आले. या घटनेनंतर माजी खासदार सुजय विखे यांनी तातडीने घटनास्थळी व मृतांच्या नातेवाईकांची भेट घेतली. मीडियाशी बोलताना ते म्हणाले की मोफत अन्नछत्राने गुन्हेगारी वाढली आहे. पुन्हा एकदा हा मुद्दा ऐरणीवर आला आहे. आम्ही जे बोललो होतो ते कोणत्या उद्देशाने बोललो होतो ते महाराष्ट्राला आत्ता कळेल.
हे ठरवून केलेले मर्डर वाटत नाही. नशेमध्ये होत असलेले रॅन्डम मर्डर आहेत. व्हाईटनरची नशा करणाऱ्याने हे केले असावे. वेगवेगळ्या लोकेशनला जो सापडला त्याच्यावर हल्ला करून त्याच्याकडून पैसे काढण्याचे हे कृत्य आहे. यात जातपातीचा विषय नाही. हे नशेखोरांचे कृत्य आहे. सुजय विखे पुढे म्हणाले, दुपारपर्यंत हे आरोपी ताब्यात असतील. 5:30ला पोलीस कर्मचाऱ्यांना फोन केला. त्या कर्मचाऱ्याने तो अपघात असल्याचं सांगितलं. त्याला सस्पेंड केलं जाईल. त्याला मर्डर आणि अपघातातला फरक कळत नाही. CCTV तपासू. ज्या पोलिसांनी हलगर्जीपणा केला त्यांच्यावर कारवाई होईल. आज तपास यंत्रणेला वेळ द्यावा, असंही सुजय विखे म्हणाले. आता ॲक्शन मोडवर काम करावे लागेल. प्रसादालयातील मोफत जेवण बंद करावे लागेल. आम्ही ते करून घेणार. सर्वांना एकत्र यावे लागेल, असेही ते पुढे म्हणाले. आता सुजय विखे जे काही बोलले ते गंभीर आहे, विचार करायला लावणारे आहे. सुजय विखे यांनी महिनाभरापूर्वी ज्या मोफत अन्नछत्रावर शंका उपस्थित केली होती त्याच अन्नछत्रामुळे शिर्डीत वाढलेल्या गुन्हेगारीचा हा ट्रेलर असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. विखेंनी महिनाभरापूर्वीच हे धोके ओळखले होते. मात्र त्यावेळी फक्त विरोध म्हणून अनेकांनी व अनेक मीडिया हाऊसनेही सुजय विखेंच्या वक्तव्याचा विपर्यास केला होता, विरोध केला होता. मात्र त्यावेळीही Ahilyanagar Live24ने 7 जानेवारीला याच विषयीला हात घालत भिकाऱ्याचा मुद्दा लक्षात घ्या, राजकारण काय कधीही करता येतं या हेडिंग खाली एक विश्लेषण प्रसिद्ध केलं होतं. त्यात आम्ही पहिल्यांदा शिर्डीतील खरी स्थिती मांडली होती. मात्र नेहमीप्रमाणे त्यावरही काही महाभागांनी निगेटिव्ह कमेंट केल्या. हा व्हिडिओ पाहायचा असेल तर आजच्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये त्याची लिंक आम्ही देत आहोत. आमचा तो विषय नक्की पहा. आम्हीही महिन्याभरापूर्वीच या गंभीर प्रश्नावर विश्लेषण मांडले होते. वास्तविक हा मुद्दा गंभीर होता. सुजय विखेंनी त्याला पहिल्यांदा मीडियासमोर आणले होते. Ahilyanagar Live24ने पहिल्यांदा शिर्डीतील खरे वास्तव मांडले होते. आता शिर्डीत सोमवारी झालेल्या दुहेरी हत्याकांडानंतर हा प्रश्न किती गंभीर आहे हे महाराष्ट्राला समजेल. आता यावर पुन्हा राजकारण होणार की शिर्डीतील गुन्हेगारी थांबविण्यासाठी सर्व पक्षीय एकत्र येणार हे येत्या काळात कळेलच. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.